स्वयंपाकघरातील खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुर्वेदिक परंपरेत अंघोळ ही दैनंदिन दिनचर्या मानली गेली आहे. अंघोळ म्हणजे केवळ शरीर शुद्ध करण्याचा मार्ग नाही, तर मनाला, स्नायूंना आणि त्वचेलाही ताजेतवाने करण्याचा सर्वोत्तम असा हा उपाय आहे. अगदी साध्या पाण्याने अंघोळ केली तरीही आपल्याला समाधान मिळतं, पण जर त्याच पाण्यामध्ये काही नैसर्गिक घटक टाकले तर आरोग्य, सौंदर्य आणि मानसिक शांती या तिन्हींचा संगम अनुभवता येतो. चला तर पाहूया अंघोळीच्या पाण्यात कोणकोणते घटक टाकल्याने आपल्याला काय काय फायदे मिळतात. हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पहिला घटक आहे कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने अंघोळ केली तर त्वचेवरील जंतू नष्ट होण्यासाठी मदत होत असते. खाज येत असेल शरीराला, फोड, चेहऱ्यावरती मुरूम असतील याच्यावर अत्यंत अशी ही कडुलिंबाची पाने उपयोगी ठरत असतात. सहसा उन्हाळ्यामध्ये जास्त करून घामोळ्या येत असतात, तर या उन्हाळ्यामध्ये घामोळ्यांपासून आराम मिळण्यासाठी या कडुलिंबाच्या पाण्याने अंघोळ केली तर खूप छान आराम पडतो. दुसरा घटक आहे हळद. हळदीमध्ये जंतुनाशक व दाहनाशक गुण आहेत आणि अंघोळीच्या पाण्याची मूठभर हळद टाकल्याने त्वचेचा निखळपणा टिकतो, त्वचेचा रंगपणा उजळण्यासाठी मदत होत असते आणि जंतुसंसर्गापासून संरक्षण व्हायला मदत होत असते. त्यामुळे हळदीच्या पाण्याने सुद्धा अंघोळ केली तर आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळतात. तिसरा घटक आहे गुलाबाच्या पाकळ्या. गुलाब फक्त सौंदर्यासाठी नाही तर शांती देणारा असं हे औषध आहे. अंघोळीच्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यास सुगंध आणि ताजेतवानेपणा आपल्याला मिळत असतो. ताण कमी व्हायला मदत होत असते, मन आपलं प्रसन्न होतं याच्या पाण्याने अंघोळ केल्यामुळे. यामुळे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत अशा फायदेशीर आहेत, ताण कमी करण्यासाठी आणि मन प्रसन्न होण्यासाठी. चौथा घटक आहे सैंधव मीठ म्हणजेच रॉक सॉल्ट. साध्या मिठापेक्षा सैंधव मीठ अधिक औषधी गुणांनी युक्त असं हे मीठ असतं. याच्या पाण्याने अंघोळ केल्यामुळे अंगदुखी, स्नायूंचा ताण, थकवा दूर होण्यासाठी मदत होत असते. नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो असं हे आयुर्वेद सांगत आहे. यामुळे आपण नकारात्मकता म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण फरशी पुसताना त्याच्या पाण्यामध्ये आपण हे सैंधव मीठ टाकत असतो आणि याच्या पाण्याने फरशी पुसली की नकारात्मकता ऊर्जा दूर होते असं सांगितलं जातं. पाचवा घटक आहे तो आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे शरीराला ताजेपणा मिळतो, त्वचेवरील तेलकटपणा कमी करण्यासाठी मदत होत असतो. परंतु हे घटक नक्की योग्य प्रमाणात कसे वापरायचे आणि याचा वापर कसा करायचा हे आता आपण जाणून घेऊया. यासाठी आपण कोणता घटक याच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे तो ठरवला की तो 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये तसंच ठेवून द्यायचा आहे आणि 10-15 मिनिटं तसंच ठेवल्यामुळे त्याच्यातील जे काही औषधी गुणधर्म असतात ते पाण्यामध्ये उतरतात आणि मग आपण या पाण्याने अंघोळ केली तर आपल्याला याचे चांगले फायदे मिळू शकतात. आणि रोज न हे वापरता आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळाच हे फक्त अशा प्रकारे वेगवेगळे नैसर्गिक पदार्थ टाकून आपण याच्या पाण्याने अंघोळ करायची आहे, तर ते आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असं ठरू शकतो. यामुळे नक्कीच हे नैसर्गिक घटक टाकून आपण आपले अंघोळ आहे ती अनेक आरोग्यदायी करू शकतो. तर हे काही 4-5 घटक आहेत नैसर्गिक: कडुलिंबाची पानं, हळद, गुलाबाच्या पाकळ्या, मीठ आणि लिंबाचा रस हे नैसर्गिक घटकच आहेत. परंतु प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, यामुळे काही घटकांचा वापर केल्यावर त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी तो बंद करायचा आहे. परंतु याच्यामध्ये जे सगळे वापरलेले पदार्थ आहेत ते नैसर्गिक आहेत, त्यामुळे आपली त्वचा निरोगी राहण्यासाठी मदत होते, स्नायूंना आराम पडतो आणि मनाला सुद्धा शांतता अनुभवायला मिळते. तर अशा प्रकारे आपण या नैसर्गिक घटकांचा वापर करून आपल्या अंघोळीचे पाणी अत्यंत असं आरोग्यसंपन्न करता येऊ शकतं. आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपण नक्कीच कडुलिंबाची पाने, हळद किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा मिठाच्या पाण्याने अंघोळ केली तरीसुद्धा आपल्याला त्याचे आरोग्यदायी फायदे भेटणारच आहेत. अशा प्रकारे आपण आपली अंघोळ ही आरोग्यसंपन्न करू शकतो. तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतर अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.